बनवले अर्चना आज?
राईस.
अरे बाप, खिचडी भात.
हा, आणि तांदूळ बी आणलेत बाबा का मी. हे बघा, हे तांदूळ आहेत इंद्रावणी, मला नाव येत नाही पूर्ण घ्यायला.
कोणते तांदूळ आणलेस आज? अच्छा, इंद्रायणी तांदूळ आणलेस.
हा, इंद्रायणी. आणि हे बघा, इथं मी सगळं आदान टाकलेलं आहे आणि सगळं मसाला पण टाकलाय मी, कांदे, टमाटे, बटाटो, बाकी सगळं काय काय असेल ते.
तरी मी म्हणलं खूप छान वास यायला लागलाय.
हे बघा, इकडं फ्राय झालेलं आहे. आपल्याला फक्त आता तांदूळ टाकायचे आहे.
वा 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 वा, लयच भारी फ्राय झाले ना ते.
आपल्याला फक्त आता हे तांदूळ टाकायचे दोन.
तर बघू शकता हे आहेत इंद्रायणी राईस. हे कोकण साईडला भेटत वाटते ना, कोकण साईडलाच भेटते हे इंद्रायणी.
हा, आमच्या इकडं दुकानामध्ये आणलेत म्हणून त्यामुळे मी पण घेऊन आले, मला बघू.
कोणा कोणाला माहीत असते ना इंद्रायणी, नक्की सांगा. आम्ही खूप याचा खूपच छान वास यायला लागलाय म्हणून आम्ही खाऊन बघू आज कसे वाटते, तर तुम्हाला नक्की सांगू. तर बघू आपण खिचडी भात कसा होतोय.
तर मी टाकते आदान.
हिला कोण कोण ओळखत आहे बघा. इकडे बघ ना, इकडे बघ ना.
तर आदान आता मी आदानामध्ये पाणी टाकलं, म्हणजे
हा हा चल, आधण टाकलं तू भाताला ना शिजायला. आपल्या इंद्रायणी तांदळाला <laughs> आधण टाकलं तिने शिजायला.
आदान टाकलेलं आहे.
बघू आज आज इंद्रायणी राईस खरंच कसे लागते, खरंच बघू.
मी जास्त पाणी टाकलेलं नाही कारण हे तांदूळ दुसरे असल्यामुळे मी पाणी थोडं कमीच टाकलेलं आहे. तर बघू आता आपण हे भात शिजल्यावर.
खोलून दाखव बरं जरा कसे ते इंद्रायणी तांदूळ.
आता ते तुम्हाला तर काही समजणार नाही, पण खरं खरं सांगू का मी, वास खूप छान येतो.
हे इंद्रायणी राईस खूप छान ते
कुठून आणलं ते? कितीला आहे? चाळीस. हे कोण बोललं चाळीसला आहे?
बघा कसे दिसतात, एकदम मस्त दिसतात खरंच. आता खायला बघू कसे लागतात. तर
आपल्या राईसला आदान आणला आहे.
राईसला नाही आधण आलं मॅडम, <laughs> पाण्याला आधण आलं म्हण ना.
जाऊ द्या ते सोडून द्या.
श्री गणेश
बरं हा चल.
तर आपला आदान आलेला आहे बघा खिचडी भाताला.
दर्शन
मी घेते आता हे राईस टाकून,
हम्म टाका आज.
दोन पण घेतले.
कोणचे तांदूळ ते आजचे?
निमित्त देवी
इंद्रावणी,
इंद्रायणी राईस.
दर्शन.
इंद्रायणी.
बघा ना किती छान नाव आहे त्याचं इंद्रायणीचं. आता आपल्याला माहित नाही ते साधे आहेत का कोणचे आहेत, तर बघू.
आता काय माहिती नाही, पण बघू आपण आज आणलेत,
खूप छान वास यायला पण त्याच्या.
बघू आता कसे लागतात खायला.
कोलंबी पण खाल्लेले आहेत आम्ही, कोलंबी पण लय भारी लागते ते. तुकडा परत त्याच्यापेक्षा भारी लागते नाशिक तुकडा.
सोमवार, बुधवार,
नाशिकला तर तुकडा आहेत, कोलंबी आहेत आजचे.
हम्म.
गुरुवार, शुक्रवार,
हा
मी आता हे
शनिवार.
बासमती आहेत.
तांदूळ कधी खाल्ले नाहीत, तर आता फर्स्ट टाइम आणलेत, बघू आपण याची टेस्ट कशी लागते.
वासले भारी यायला ना, एकदम असा सुगंध सुगंध छान मस्त सुटला त्याचा.
वास यायला छान.
बघू आता झाल्यावर. चला मग बघू आता राईस झाल्यावर, है ना अर्चना?
तर चला आता आपला राईस झाल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवते मी भात कसा झालेला आहे.
फोटो काढू का एक?
काढा की मग,
बघा की मग इकडं
ही अण्णा भाऊची सुट्टी दोन दिवस आहे.
भात कसा झाला रे?
अक्का नाही, गरम आहे अजून.
गरम आहे. <laughs>
मला काय नाही.
कळालं नाही गरम आहे.
कसा झाला भात?
काय केलं का जेवायला?
चांगला झालाय,
इकडं बघून सांग,
चांगला झालाय.
है ना? असा हात करून दाखव.
आपला राईस झालेला आहे. हे बघा, पोरांना लय वेळची भुका लागल्या होत्या म्हणून त्यांनी घेतले. आणि हे इकडे पापड,
आज पापड बी आहेत का काय?
पापड राईस. तर आपला आता राईस झालेला आहे, घेऊ आपण जेवण करून. कमेंटमध्ये नक्की सांगा. भाताचा वास तर खूप छान येतोय, आता खाल्ल्यावर कळत चव कशी आहे. तर खाऊन नक्कीच तुम्हाला आम्ही सांगू भात कसा आहे, आता नाही सांगू शकत.